नमस्कार. वीर बजरंग चषक दोन हजार चोवीस शिरढोण प्रकाश झोतातील नाईट क्रिकेट स्पर्धा. या स्पर्धेचे लॉट्स आज उडवण्यात येत आहे. यासाठी आमचे ग्रामस्थ शाहू पाटील, सुभाष पाटील तसेच इतर ग्रामस्थ उपस्थित आहेत आणि या स्पर्धेचा प्रसारण एम टी सी लाईव्हला होत आहे. तर आपल्या असोसिएशनप्रमाणे दोन संघांना चौदा तारखेसाठी चौदा तारखेसाठी ॲडजस्टमेंट होती, ते दोन चिठ्ठ्या आम्ही बाहेर काढलेल्या आहेत. या त्या दोन चिठ्ठ्या आहेत आणि त्यातील एका संघाला चौथा राऊंड पाहिजे होता. सागाव संघ जो आहे त्यांना चौथा राऊंड पाहिजे होता, तो आम्ही चौथ्या राऊंडसाठी बाहेर ठेवतो. आता यामधील चौदा तारखेसाठी सहा चिठ्ठ्या उचलण्यात येतील आणि ती एक चिठ्ठी त्याच्यामध्ये टाकण्यात येईल. तर मी विनंती करतो सुभाष पाटील यांना का सहा चिठ्ठ्या काढाव्या. आता पुढील लॉट्स चौदा तारखेचा पहिला लॉट्स शाहू पाटील यांच्या हस्ते होणार आहे. त्यांनी दोन चिठ्ठ्या काढाव्या.
विपक्ष नारिवली.
खोनी विपेक्ष नारिवली. नाही इकडे शाहू.
खोनी विपेक्ष नारिवली.
चौदा तारखेचा पहिला लॉट्स नारिवली वर्सेस खोनी. चौदा तारखेचा दुसरा लॉट्स पहिल्या दिवसाच्या चिठ्ठ्या उचलण्यात येत आहे.
आंतरली विपक्ष खाडी.
हम्म, बरोबर.
ओके, दे. अंतारली वर्सेस खार्डी, चौदा तारखेचा तिसरा लॉट्स.
आता ती चिठ्ठी टाकायला लागला.
हां,
त्रिशा आहे.
Trisha eleven Wade.
Trisha eleven Wadeghar versus.
नाही नाही नाही.
Wadeghar Skyra eleven Wadeghar Skyra eleven Wadeghar विपक्ष हेडुटणे सतरंगी हेडुटणे.
आता ती चिठ्ठी देतात चौथा.
आता जो चौथ्या राऊंडसाठी ज्यांना एक्झिबिशन पाहिजे होती तो सागाव वर्सेस,
वाकला.
साक्षी इलेव्हन वाकलन विपक्ष सागाव.
बरोबर. ओके.
हे झाले पहिल्या दिवसा चौदा तारखेचे लॉट्स.
पहिल्या वाचून दाखवा.
परत एकदा बघा चौदा तारखेचे लॉट्स. पहिला सामना असेल खोनी विपक्ष नारिवली, दुसरा सामना असेल अंतारली विपक्ष खाडी नीता स्मृती खाडी, तिसरा सामना स्कायरा इलेव्हन वाडेघर विपक्ष हेडुटणे सतरंगी हेडुटणे बी.
त्रिशा बी.
चौथा सामना साक्षी इलेव्हन वाकलन विपक्ष सागाव. आता आपण पंधरा तारखेचे लोट्स पाहू. पंधरा तारखेला पण दोन ॲडजस्टमेंट होत्या, त्यांच्या या चिठ्ठ्या बाहेर बाहेर काढण्यात येतील आणि नंतरच्या सहा चिठ्ठ्या काढ काढण्यात येतील. उसरघर विपक्ष
उसरघर विपक्ष वडवली बी.
उसरघर विपक्ष वडवली बी, स्कायरा इलेव्हन वडवली बी.
व्यवस्थित दाखवा, व्यवस्थित. तिकडं.
बरं. ओके. दुसरी चिठ्ठी.
दुसरा सामना.
दिवा विपक्ष
जुनी डोंबिवली.
जुनी डोंबिवली,
व्यवस्थित दाखवा.
दिवा विपक्ष जुनी डोंबिवली.
ओके.
स्पर्धेतील तिसरा सामना.
हे पण दाखवा.
पंधरा तारखेचा तिसरा सामना.
वैभव
बसा.
वसार विपक्ष आगासन, ओम साई आगासन.
आगास.
दे.
दुसऱ्या दिवसातील शेवटचा सामना.
पडले विपक्ष मोठा गाव.
मोठा गाव विरुद्ध पडले.
मोठागाव विपक्ष पडले.
हे दुसऱ्या दिवसाचे संघ होते.
पुन्हा एकदा वाचून दाखवतो. पंधरा तारखेतील पहिला सामना उसरघर विपक्ष वडवली बी स्कायरा इलेव्हन. दुसरा सामना आहे दिवा विपक्ष जुनी डोंबिवली. तिसरा सामना आहे वसार विपक्ष आगासन. चौथा सामना आहे पडले विपक्ष मोठा गाव.
बरोबर.
आता सोळा तारखेचे त्यामधील एका संघाला ॲडजस्टमेंट पाहिजे होती, ती चिठ्ठी आपण बाहेर ठेवलेली आहे. ती आता राहिलेल्या सात चिठ्ठ्यांमध्ये ॲडजस्ट करतात. आणि विशेष म्हणजे या स्पर्धेत बत्तीस संघ खेळण्यात येणार होते, परंतु काही संघांनी ऐनवेळेला माघ माघार घेतलेली आहे. त्यामुळे चोवीस संघांचाच आम्ही लॉट्स उडवत आहे. बाकीचा राहिलेला आठ टीमांचा लॉट्स आम्ही नंतर संघ जमल्यानंतर इतर दिवशी उड उडू, नाही का?
बरोबर.
बरोबर. तर तिसऱ्या दिवसाचा लॉट सुभाष पाटील यांना विनंती करतोय.
सोलेगाव विपक्ष सर.
सोलेगाव विपक्ष घेसर.
काय
दुसरा सामना.
वाकलन ब जगदंब वाकलन ब विपक्ष हेडुटनेय प्रिशा इलेव्हन हेडुटनेय.
प्रिशा ना
खाली घे.
हे दुधने.
प्रिशा इलेव्हन विपक्ष हेडुटणे प्रिशा इलेव्हन हेडुटणे विपक्ष वाकलन ब.
दोन्ही दोन हातात घे. ओके. तिसऱ्या दिवसातील तिसरा सामना सोळा तारखेचे लॉट्स आहेत ते.
तिसरा
नांदिवली विपक्ष Kambalpada S S C C Kambalpada विपक्ष नांदिवली.
आंबाल.
तिसऱ्या दिवसाचा चौथा सामना
शिरडोन विपक्ष मोठे देसाई.
शिरडोन विरुद्ध मोठी देसाई चौथा सामना.
हे आपले तीन दिवसाचे लॉट्स होते. चौथ्या दिवसाचे लॉट्स आपण काही दिवसांनी उड उडवू, कारण त्या टीम कमी झालेल्या आहेत.
पुन्हा एकदा सोळा तारखेचे लॉट्स वाचून दाखवतो. पहिला सामना आहे चोलेगाव विपक्ष घेसर, दु दुसरा सामना आहे वाकलन ब विपक्ष प्रिशा इलेव्हन हेदुटणे, तिसरा सामना आहे नांदिवली विपक्ष खांबालपाडा आणि चौथा सामना आहे शिरढोण विपक्ष मोठी देसाई.
फोर्टी प्लसचं पण त्याच दिवशी बरोबर.
फोर्टी प्लस.
हां, बाकी बारा संघ फोर्टी प्लस खे खेळवण्यात येणार आहेत या स्पर्धेमध्ये.
बसा.
ते दोन्ही लॉट्स आपण एकाच दिवशी उडवू, त्याची तारीख संघांना कळवण्यात येईल.
बरोबर. साडेसहाचे रिपोर्टिंग सगळे सांगा.
बरं, टाईम ओव्हर सांग.
की स्पर्धेचे नियम हे प्रत्येकाला कळवण्यात येतील.
संलग्न ग्रामीण.
स्पर्धा आपले संलग्न ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या प्रमाणे खेळवण्यात येतील. अध्यक्ष श्री विनोद रतन पाटील यांनी जी शिस्त लावून दिलेली आहे त्याप्रमाणे ही स्पर्धा खेळवण्यात येईल. कुठलाही संघ जर वेळेवर हजर राहिला नाही तर त्या संघाला बॉलची पेनल्टी देण्यात येईल. ही संघाने नोंद घ्यावी.
चौ चौदा तारखेचा पहिला सामना असणार आहे खोनी विपक्ष नारिवली. साडेसहा वाजता रिपोर्टिंग टायमिंग आहे आपल्या प्रत्येक संघाला, म्हणजे जो पहिला खेळणार आहे त्यांना.
सात.
दुसरा सामना आहे अंतारली विपक्ष खार्डी, साडेसात वाजता रिपोर्टिंग करायची आहे. ती
हा ठीक आहे, चला आता पुढचा
आणि तिसरा सामना आहे स्कायरा इलेव्हन वाडेघर विपक्ष हेदुटणे सतरंगी, आठ वाजता रिपोर्टिंग करायची आहे.
आठला.
आणि चौथा सामना आहे वाकलन साक्षी इलेव्हन विपक्ष सागाव, ह्या चौदा तारखेचे लॉट झाले. त्याच्यानंतर पंधरा तारखेला पहिला सामना असणार आहे उसरघर विपक्ष वडवली बस कायरा इलेव्हन, यांनी साडेसहा वाजता रिपोर्टिंग करायची आहे.
साडेसहा.
दुसरा सामना आहे दिवा विपक्ष जुनी डोंबिवली, यांनी सात वाजता रिपोर्टिंग करायची आहे. तिसरा सामना आहे वसार विपक्ष आगासन, यांनी साडेसात वाजता रिपोर्टिंग करायची आहे. आणि चौथा सामना आहे पडलेगाव विपक्ष मोठागाव, यांनी यांचा चौथा सामना आहे, यांनी आठ वाजता रिपोर्टिंग करायची आहे. त्याच्यानंतर सोळा तारखेचे लॉट्स असणार आहेत. पहिला सामना आहे चोलेगाव विपक्ष घेसर, यांनी साडेसहा वाजता रिपोर्टिंग करायचे आहे. दुसरा सामना आहे वाकलन ब विपक्ष प्रिशा इलेव्हन हेदुटणे, यांचा दुसरा सामना होणार आहे, यांनी सात वाजता रिपोर्टिंग करायचे आहे. तिसरा सामना आहे नांदिवली विपक्ष खांबालपाडा आणि चौथा सामना आहे शिरढोण विपक्ष मोठी देसाई.
ओके.